सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
केळवली तालुका सातारा येथील बेपत्ता झालेल्या तरुणाचा मारहाण करून खून केल्याचे समोर आले आहे. त्यामुळे या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात विरोधामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर तपासादरम्यान पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतले असून संबंधितांनी कोणत्या कारणावरून खून केला याची माहिती पोलीस घेत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रमेश जांगळे वय पंचवीस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो सव्वीस जून पासून बेपत्ता झाला होता. या प्रकरणी त्याचा मोठा भाऊ बाबूराव जांगळे राहणार केळवली, सध्या राहणार सातारा यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात खबर दिली होती. त्यानंतर पोलीस तसेच नातेवाईकही रमेश जांगळे यांचा शोध घेत होते. मात्र दोन दिवस तो कुठे आढळून आला नाही. मात्र शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास रमेशचा मृतदेह परळी केळवली रस्त्यावरील नित्रळ गावच्या हद्दीमध्ये मोरीच्या सिमेंटच्या पाईपमध्ये आढळून आला. मृताच्या अंगावर जखमा होत्या. अज्ञाताने मारहाण करून खून केल्याचं दिसून आलं. त्यामुळे या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसेच या प्रकरणी शनिवारी पहाटेच्या सुमारास मैताचा भाऊ बाबूराव जांगळे यांच्या तक्रारीनुसार तालुका पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद केला. या खून प्रकरणी सातारा तालुका पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शनिवारीही पोलीस तपासासाठी गेले होते. या प्रकरणात दोघांना संशयावरून ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे विचारपूस सुरू आहे. जुन्या भांडणातून मारहाण करून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या समोर आलं आहे. तरीही खरे कारण अजून समोर आलेले नाही. तसेच या घटनेमध्ये कोणते हत्यार वापरले याचाही पोलीस शोध घेत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.